आणि या कुस्तीचे वसंत भाऊ केलं ते का नाही? केलं ते की पंचायत की 5 म्हणून 1 नंबरचे समिंदर जाधव आपण आता समिंदर जाधव. कुस्ती लागली त्या बाजूला काळे लाल परिधारण केलेला अमर पाटील, गाव त्याचं बळाशय, मानाच्या वरखड केसरी किताबाचा मानकरी आहे. सुप्रसिद्ध पहलवान मारुती पाटील बळाशी यांचा तो चिरंजीव आहे. सध्या मात्र गंगावेशला सराव करतो अमर बहादूर हात वर्तीकर आणि सतीश मुडे, गाव त्याचा आटपाडी तालुक्यात मुरेवाडी, जय हनुमान कुस्ती संकुलाला सराव करतोय. आणि 1 आणि 2 नंबरला माजी डेप्युटी सरपंच कृष्णात पवार पैलवान वहागावकर आणि आशीर्वाद Hero Honda Sai auto service. वळीनं तरी लिवायचं नाही, त्यात गुतपाटा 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 दादा करून ठेवलायसा. साई सर्व्हिस कुणाचं आणि काय कुणाचं. 1 नंबरचे पैलवान आपण आता 1 नंबर आपण आज चला युवराज माननीय साई ऑटो सर्व्हिस काय मान्य रविशेठ मोरेगा आणि आशीर्वाद हिरो होंडा मान्य कृष्णात पवार वाघावकर यांच्या वतीने विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. आणि युवराज वास्के कोळेवाडी यांची कन्या गायत्री वास्के यांचा सुद्धा विठ्ठलाची मूर्ती देऊन सन्मान होतोय. कृष्णात पवार पैलवान आपण आज चला गायत्री वास्के बाळा ते गायत्री वास्के. राजाराम मोरे माजी उपसरपंच वाजोले यांचा सुद्धा इथे सत्कार होतोय. आपण आज चला राजाराम मोरे आणि आशीर्वाद हिरो होंडाचं कोण आले का भाऊ? आज चला. आणि साई ऑटो सर्व्हिस कोण आले का? रवी सेठ हा कृष्णात पैलवान हात वरती करा वाघावकर. पैलवान गायत्री वास्के हात वरती कर, हिचा इथे सन्मान होतो विठ्ठलाची मूर्ती घेऊन. हनुमान पुरे आता हनुमानपुरे हा चला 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 चला, आता फिरतो राहा. काम झालेली मंडळी मात्र आता बसा. समोर कुस्ती लागलेल्या आहे अमर पाटील आणि सुशांत केसरे. आजूबाजूचे लोक मात्र विनंती बसा. या बाजूला लय चांगले कुस्ती आखाड्यावरती लागलेले आहे. आता मैदानातली लोक बसून घ्यायला काय हरकत आहे का? मैदानातली लोक बसून घ्यायला काय हरकत आहे का? मैदानातली काम संपले लोक विनंती खाली बसा. वसंत पाटील ऐकतोय का? पोलीस पाटील, ही सगळी काम झाली लोक बसाय काय हरकत आहे का आता?
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
आणि एक विशेष सत्कार होतो, विशेष ज्याने मैदानाला बहुमोल असं सहकार्य केलेलं आहे असे वसंतराव पाटील वस्ताद हात वरती करावं. माननीय नारायण सलते हात वरती करा, नारायण सलते आणि विजयभाऊ सुतार हात वरती करा. पोलीस पाटील यांचा इथे सन्मान होतोय यात्रा कमिटीच्या वतीनं. 3 सत्कार होत आहेत. वसंत पाटील वाघुरे हात वरती करा, सन्मान्य पोलीस पाटील विजय सुतार हात वरती करा आणि सन्मान्य नारायण सलते. 2 नंबरची कुस्ती लय चांगल्या आखाड्यावरती लागलेली आहे. काम संपलेली मात्र लोक बसा. एक नंबरचे पैलवान ताबडतोब आपण आखाड्यावरती चला. एक नंबर,
कोण
एक नंबरचे पैलवान आपण ताबडतोब आखाड्यावरती आहे. हनुमान पुरे आणि पैलवान बाळू अप्रा आणि कुस्तीचे फौजी देणगीदार आहेत.
मामा लय लांब ना आले, 500 500 रुपये द्यायला लागले ते.
माननीय विजय सुतार हात वरती करा, विजय सुतार विद्यमान पोलीस पाटील हात वरती करा. एक नंबर कुस्ती पुरस्कृत आहे.
काय माहित किती.
गणेश चव्हाण आलेत का? गणेश चव्हाण पोलीस पाटील डाकेवाडी का? माननीय पांडुरंग दगडू लोहार आलेत का? ताराबाई शामराव पाटील यांच्या वतीनं कोण कुस्ती लावणार आहे? माननीय मारुती मोवाडे संस्थापक अध्यक्ष जन सहकार उद्योग समूह रामचंद्र बाबूराव पाटील कुत्रे आलेत का? प्राध्यापक साहेब आलेत का? रामचंद्र बाबूराव पाटील कुत्रे आणि सदाशिव तुकाराम शेलार आणि यात्रा कमिटी यांच्या वतीने कुस्ती आहे.
माजी सरपंच अशोक पांडुरंग मोरे यांच्या वतीने सत्कार होतोय. वसंत पाटील हात वरती करा. वसंत पाटील. नारायण सलपे मामा हात वरती करा. नारायण सलपे आणि विजय सुतार पोलीस पाटील हात चला. विजय सुतार पोलीस पाटील हात चला. धन्यवाद. समिंदर जाधव आपण आता समिंदर जाधव शित्तूर. वसंतराव पाटलांना फेटा गोंधळा पोलीस पाटील. वसंतराव पाटलांना फेटा गोंधळा. विशेष सहकार्य विशेष या मैदानाला. हा.
चला चला चला, शांत
अतिशय कणका निर्णय पांडुरंग पाटील आप्पाने तो घेतलेला आहे. चल चल सतीश पंच काय म्हणतात बघ.
हे पहा पैलवान, पैलवान तुम्ही हॅलो, ज्याप्रमाणे पंच तुम्हाला सांगतील तसं तुम्हाला कुस्ती करायची आहे.
अगदी बरोबर.
पंचाचा निर्णय अंतिम राहील, कारण पंच हे तुमच्यापेक्षाही मोठे पैलवान आहेत.
हा.
आणि पंचांचा आदर करणं तुमचं काम आहे.
आणि बाया अपराध हात वरती कर. बाया अपराध आलेला आणि बंडू सलते ऐकताय का? ही कुस्ती विजय सुतार तो पोलीस पाटील हात वरती करा. पुकारले ऐका वसंत मामा. विजय सुतार पोलीस पाटील हात वरती करा. गणेश चव्हाण हात वरती करा. पोलीस पाटील डाकेवाडे. पांडुरंग दगडू लोहार आलेत का फौजी?
आलेत.
जयवंत सर पांडुरंग दगडू लोहार आज चला.
आलेत आलेत.
ताराबाई शामराव पाटील यांच्या वतीने कोण कुस्ती लावणार आहे? बाळासाहेब पाटील आता बाळासाहेब पाटील. मारुती मवाडे यांच्या वतीने कोण कुस्ती लावणार आहे? पोलीस पाटील. स्वतः पोलीस पाटील विजय सुतार कुस्ती लावणार आहेत. रामचंद्र बाबूराव पाटील सर हात वरती करावं. कन्या PSI झाली काय? हा, त्यांचे कन्या महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन. ऐका इकडे की हनुमंतपुरे आला असाल तर आपण आत या. रामचंद्र बाबूराव पाटील सर कुत्रे हात वरती करावे आणि सदाशिव तुकाराम शेलार यांच्या वतीने कुस्ती आहे.
स्वतः गेला काय?
कुस्ती सोडवली जाणार नाही.
ही
कुस्ती सोडवली जाणार नाही. कुस्तीचा निकाल झाला तरच कुस्तीचा.
सदाशिव तुकाराम शेलार, जय मल्हार खेड, घनसोली, नवी मुंबई यांच्या वतीने नंबर ही एकची कुस्ती लावली जाणार आहे.
त्या बाजूला सुंदर कुस्तीला प्रारंभ झालेला आहे आणि एक नंबरचे देणगीदार माननीय विजयभाऊ सुतार हात वरती करा. विजय सुतार विद्यमान पोलीस पाटील वाजोली यांच्या वतीने सुद्धा मला 200 रुपये रोख इनाम आलेला आहे. त्या बाजूला अमर पाटील आणि सतीश मुढे फार चांगली कुस्ती लागलेली आहे. पंच म्हणून पांडुरंग पाटील आप्पा. आणि आजच्या मैदानासाठी ज्या पैलवानाने पालीला शक्य अशक्य करून दावलं असा अमित बा हात वरती कर.
फिरतारा जरा.
अमित गोरे पोलीस पाटील ऐकताय का? विजयभाऊ आपला सहकारी मित्र अमित गोरे पाले, त्याला तेवढा हात घ्या. पालीला खंडोबाच्या देवाच्या यात्रेला 3-4 मैदानात पोराने यशस्वी पार पाडले.
विजया फिरतारा.
अमित गोरे बा गेटवरती हलगीपट्टू स्वप्नाच्या तालमीला सराव करणारा आज महाराष्ट्रात धूमधडाक्यात चाललेला अमित गोरे. हलगीपट्टू थांबा, पैलवान येतो. हो हो पैलवान येतो तर तुम्ही कोणी निघालायचा काय? तरी जरा नियंत्रण त्या कोपऱ्यात ना अमित गोरे येतो त्या कोपऱ्यात तर बघा तिथं. अमित ये बाळा ते अमित गोरे खंडोबाची पाल, छोट्याचा मोठा झाला मामासाहेब मोहोळा. आता मात्र शिवछत्रपती कुस्ती संकुल स्वप्नाला सराव करतोय. हो हनुमानपुरे, अरे वा, वाजत गाजत अमित गोरे पहलवान हात वरती करो. अमित गोरे पहलवान हात वरती करा. अमित गोरे उपस्थित झालेला आहेत. त्या बाजूला मात्र सतीश मोरेने मात्र हाताची सांड काढलेली आहे. हो अमर पाटील वरती सुंदर कब्जा घेतलेला आहे. चला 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 फिरतरा. अरे अरे बापरे, टाळी वाजवली, टाळी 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 टाळी. हा शांत, अगदी बरोबर. आणि शांतता राखली का नाही पोलीस पाटील तर माझं पण काम लय चांगलं होणार आहे. शांतताच कोण राखी ना, पुकारणारा एक सांगणारी 21 झाले त्या. लय चांगले कुस्ती आहे.
कुस्ती जरा आत घ्या वस्ताद, कुस्ती आत घ्या की.
कसं खडी खडी भाव फौजी बोलला सात खडी कशी आता ते.
ते डाव द्या की तिथं.
आपणच दुसरं कोण आहे?
पंच तुम्ही दिलेला आप्पा आहेत ना तिथे?
हा.
तुम्हीच पंच दिलेले पांडुरंग पाटील आप्पा आहेत ना?
थांबा की शूटिंग कर. एक सेल्फी काढतो म्हणजे बाकी नंतर बस.
तुम्ही कमिटीने म्हणायचं पंचांचा निर्णय अंतिम आणि सगळ्यांनी निर्णय द्यायचं मानवातनं.
मी वाजली मध्ये बा.
हा पंच म्हणून पांडुरंग पाटील आप्पा तिथं, साईड पंच वसंत पाटील वाजोलीकर आहेत. इकडे मात्र गोरा गोमटा दिसाय देखना बाबा अपराध करची शांत वसंत पाटील का म्हण लोकच ग बसणार.
हा बोल की. नमस्कार, बोल की.
विनंती केली, सूचना केली, बाबा अपराध हात वरती कर.
आले आले, शेवटवर आले.
बाबा अपराध सांगली जिल्ह्यातला वाळवा तालुक्यातला कसबे डिग्रजचा का
हा कुस्ती मैदानात आहे, कुस्ती मैदान आहे.
चालू वर्षी तुफान चाललेले पोरगा आहे.
आणि नाही ते आपलं आले खाली प्रकरण कधी येतो गावाला?
आज हनुमंतपुरी बरोबर लढणार आहे. कसबे डिग्रज बाबा मिरज मध्ये येते का वाळव्यात?
गावाला जायचो आता, जाऊ नका झाल्याशिवाय सोमवारी करू सगळं ओके.
मिरज तालुका मिरज येते बरोबर. मिरज तालुक्यातला कसबे डिग्रजचा धूम धडाका चाललेला.
हा ठीक आहे. भेटला नाही कुठे यात्रेत?
आत्ता काय बघताय, कपडे काढल्यानंतर बघा त्या बाजूला मात्र अमर पाटील वरती सतीश मुरेचा कब्जा आहे.
यात्रेत भेटला नाही.
आटपाडी तालुक्यातलं मुरेवाडीचं पोरगा आहे.
बर बर चालेल, ठीक आहे. उद्या फोन करतो उद्या.
माती घालण्याचं काम मात्र चालू झालेलं आहे. आणि टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा.
अय फिरत राहा, अय अय फिरत राहा.
हा पाड्याला आला आला आला.
चुकून ही कुस्ती सोडायची नाही, पहिलवानांना नम्र विनंती आहे.
अय भाऊ फिरत राहा की असं एक व्हिडिओ करतोय.
अरे बघा, एक नंबरचा पहलवान जरा हनुमंत हात वरती कर. हनुमान मान बघा, मनकट बघा, छाती बघा, मांडी बघा आणि आपली पण मांडी बघा.
2 मिनिटं थांबा की हो, 2 एवढी करतो.
बाजारातली भेंडी. दुष्काळी टापूतलं पोरगा, दुष्काळी टापूतलं हनुमंतपुरी शिवराम नगर तालीम पुण्याला सराव करतोय. 2017चे महाराष्ट्र केसरी अभिजित दादा कटकेंचा तो पट्टा आहे.
महाराष्ट्रात व्हिडिओ जाणार आहे, व्हिडिओ महाराष्ट्रात जाणार आहे.
गाव त्याचं परांडा भूमजवळ. हनुमंतपुरी त्याच्या नावातच हनुमंत आहे. आणि फौजी साहेब आदरणीय जयवंत पाटील ह्या कुस्तीचे देणगीदार एकदा अनाऊन्स करा. नंबर 1 चे, नंबर 1 चे देणगीदार माननीय विजय सुतार साहेब हात वरती करा. कार्य सम्राट आणि कर्तव्य दक्ष पोलीस पाटील वाझोली.
कुठं आहे? दिसला नाही.
सन्मान्य गणेश चव्हाण साहेब हात वरती करा.
कुठं आहे म्हणत
विद्यमान पोलीस पाटील डाकेवाडे समेत पांडुरंग दगडू लोहार आलेत का?
दिसला नाही.
हात वरती करा मामा. समेत तारुबाई शामराव पाटील यांच्या वतीने वसंतराव पाटील कोण? बाळासाहेब पाटील. बाळासाहेब पाटील आलेत का?
आणि मान्य मारुती मोळावरे संस्थापक अध्यक्ष जन सहकार उद्योग समूह यांच्या वतीने सुद्धा विजय सुतारच कुस्ती लावणार आहेत साहेब, बरोबर का? त्यांच्या समोर प्राध्यापक मी सांगता सांगता राहून गेलो, ज्यांची कन्या परवाच पोलीस उपनिरीक्षक झालेले आहे. सर जरा आत कुठल्याचे सर आपल्याला विनंती आत या. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक झालेले त्यांची कन्या रामचंद्र बाबूराव पाटील सर हात वरती करा. आणि सदाशिव तुका लास्टला तेच की नाव आहे पुढे, सदाशिव तुकाराम शेलार जय मल्हार थेड घनसोली. हा निकालीच होणार. आणि 1 आणि 2 नंबरला कृष्णा पवार उपसरपंच वाघाव, आशीर्वाद हिरो होंडा सर्व्हिस आणि साई ऑटो रविदादा मोरे. हे सोपं झालं बघा. यांच्या वतीने विठ्ठलाची मूर्ती आहे. आणि इथं फक्त रवी मोरे इथंच फक्त नसते बरं का.
पैलवान कुस्ती सोडवली जाणार नाही, लवकरात लवकर कुस्ती करा.
हा बघा, 2 नंबरची कुस्ती आधी होऊन दे. 2 नंबरची झाल्यानंतर मग 1 नंबरची लय चांगली कुस्ती लावली जाणार आहे. सन्मान्य प्राध्यापक रामचंद्र बाबूराव पाटील सर जरा आज चलाव, त्यांच्या सुद्धा कुत्र्याला 28 तारखेला मैदान आहे. सर जरा आता विनंती आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळे गोमती, स्वतःची एक लाडकी लेख ज्यांनी PSI केलेली आहे. सर जरा आता माझ्या समोर सर या विनंती आहे. सर जरा माझ्या समोर आहो. रामचंद्र सर आत या, जरा हात वरती का या ना. सर्वांनी त्यांच्यासाठी टाळी वाजवा, टाळी वाजवून त्यांचं स्वागत करा. या विभागात स्वतःचे एक लेख पोलीस उपनिरीक्षक पदावरती रुजू झालेले आहे. मध्यभागी कुस्ती करा. बाजूला गेलेल्या कुस्तीचा निकाल नाही. पौर्णिमेचा चंद्र मात्र हळूहळू वरती आलेला आहे. सूर्य मात्र मगाच आईच्या पोटात गुडूप झालेला आहे. आणि मलकापूरचे सन्मान्य नगरसेवक गणेश आनंदरावजी चव्हाण साहेब आलेत का हो? जरा आतून परत जायचं आहे. नगरसेवक साहेब हलगीपट्टू गणेश आनंदराव चव्हाण साहेब आत येतात. विद्यमान नगरसेवक जन्मभूमी कुटरे, जन्मभूमी जिंते, कर्मभूमी आगाशिवनगर करा. नगरसेवक साहेब हात वरती करू, यांचं आगमन होते. हा घर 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 वाजत गाजत माननीय गणेश चव्हाण साहेबांचं आगमन झालेलं आहे. नगरसेवक कराड मलकापूर. चला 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 चला, वाजत गाजत आगमन. हो हलगीपट्टू ऐकताय वसंत पाटील, ऐकताय का? विश्वासातून आधार, निश्चय, उमदा विचार, प्रत्येकाला मान, नेतृत्व, कर्तृत्व. अनेक पैलवानाला अनेक रुपये वाटले. गणेश चव्हाण साहेब जरा हात वरती करा, नगरसेवक साहेब जरा हात वरती करा, विनंती आहे. सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून त्यांचं स्वागत करा. गाव जिंकते. बोला.
हे पहा, वाजोली गावातील सर्व देणगीदार यांचा मान सन्मान झालेला आहे. त्यातून सुद्धा एखादा चुकला असेल तर त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती आहे, अशाच पद्धतीचं सहकार्य पुढच्या वर्षी तुम्ही सर्वांनी करावं एवढी अपेक्षा करतो. आणि जवळजवळ 5 ते 6 कुस्त्या पुढच्या वर्षाच्या माझ्याकडे ॲडव्हान्स झालेल्या आहेत, याची सर्वांनी नोंद घ्या.
आणि विशेष देणगीदार राहिलेला आहेत वसंत पाटील वस्ताद, ऐकताय का? ज्याने निवेदक पुरस्कृत केलेला आहे ते राहुल भीमराव थोरात आलेत का? कैलासवासी भीमराव लक्ष्मण थोरात यांच्या स्मरणार्थ राहुल भीमराव थोरात आलेत का? ज्याने निवेदक पुरस्कृत केलेला आहे, ज्याने हलगीपट्टू आनंदात पांढरे यांना पुरस्कृत केलेला आहे ते बाबूराव बापूराव मोरे तात्या आलेत का? बाबूराव बापूराव मोरे तात्या आलेत का? त्यांचा पण सत्कार वसंतभाऊ करून घ्या. माननीय फेटा सौजन्य गणेश आनंदराव चव्हाण मेहरबान आलेत का? आत्ताच फिरून गेले तेच का? माननीय नगरसेवक आगाशिव नगर गणेश आनंदराव चव्हाण. एक नंबरची कुस्ती आताच आहे. देणगीदार आत घ्या, देणगीदार. हा हनुमंत चल पुढे हनुमंत. आणि माननीय लक्ष्मण भाऊ मोरे हात वरती करो, ज्याने मैदान सुरू झाल्यापासून संपेपर्यंत जय आणि पराजय दोन्ही पैलवानांना 100-100 रुपयाचं रोख इनाम दिलं, असे लक्ष्मण भाऊ मोरे हात वरती करा यांच्या वतीने मला सुद्धा 100 रुपयाचं रोख इनाम आहे. देणगीदार विजय सुतारात या. त्यांच्याबरोबर समिंदर जाधव शित्तूर या. समिंदर जाधव शित्तूर, मुंबई कामगार केसरे. आज चला देणगीदार आत या, देणगीदार. माननीय रघुनाथ तुकाराम शेलार चला. जय मल्हार थेट घनसोली आलेत का? भाव चला. माननीय रामचंद्र बाबूराव पाटील सर चला.
चला तिथे उभे राहा सगळेजण.
रामचंद्र बाबूराव पाटील सर चला. कुटरे बा बाळासाहेब पाटील आलेत का? तारुबाई शामराव पाटील यांच्या वतीने मारुती मळावडे गैरहजर आहेत. गणेश चव्हाण साहेब आज चला, गणेश चव्हाण आलेत का? पोलीस पाटील गणेश चव्हाण, पोलीस पाटील दाखेवाडी समेत पांडुरंग दगडू लोहार. बोला.
कुस्ती अगदी चांगल्या उत्तम पद्धतीची कुस्ती समसमान सोडवण्यात येत आहे.
हो. पांडुरंग दगडू लोहार आलेत का? हात वरती करा. उपस्थित आहेत. सदाशिव तुकाराम शेलार हात वरती करा. जय मल्हार फूड घणसोली का? हा, बाकी वसंत पाटील 2 नंबरची कुस्ती बरोबरीत का? दिलीप मामा देसाई.